नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला लाल माठापासून रेसिपी बनवायची आहे. पालेभाजी बनवायची नाही, देठापासून बनवायची आहे. म्हणून सगळे पानं वगैरे तोडून घ्यायची आहे आणि देठ कापून घ्यायचे आहे. पालेभाजी म्हणले का नुसती पानांची भाजी करतात, पण लाल माठ असा आहे त्याच्या मुळापासून पानांपर्यंत भाजी करू शकतो आणि आपल्या शरीराला अगदी उपयोगी हा पालेभाजी आहे. लाल माठ रक्तवाढीसाठी आणि हाडांसाठी खूप उपयोगी मानला जातो. आपल्याला त्याच्यापासून कॅल्शियम, पोटॅशियम आणि भरपूर प्रमाणात असं असतं त्याच्यामध्ये. आता सगळा पाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. फक्त आपण देठापासून भाजी बनवणार आहोत. देठापासून भाजी बनवायचं काही जणांना माहितीही नसतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला नक्की कळेल आपण कशी भाजी बनवायची आहे. लाल माठ म्हणला का मुलांना आवडत नाही, पण अशा प्रकारे भाजी बनवा का ती मुलंही खातील आणि आपल्या शरीरासाठीही छान पौष्टिक पदार्थ पालेभाजी होणार आहे. त्याची मुळंसुद्धा आपल्याला घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडी साफ करायचे म्हणजे साल काढायची आहे आणि ती मधेमध कापून आपल्याला आपण शेवग्याच्या शेंगांच्या अशा फोडी करतो तशा करून घ्यायच्या आहे. जास्त वेळ न लागता ही भाजी झटपट होते आणि खायला एवढी चव देते का तुम्ही ही भाजी कशाही बरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा तोंडी लावायला खा. आता मधेमध कापूनसुद्धा घेतलेला आहे जो जाड माठ होता तो, म्हणजे लवकर शिजला जातो. आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे खळबळून 2-3 पाण्याने, कारण त्याची मुळं जमिनीमध्ये असल्यामुळे माती वगैरे असते, म्हणून पाण्यामध्ये भिजत ठेवून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. झालेले आहे धुवून पहा व्यवस्थित. आता आपल्याला तो उकडून घ्यायचा आहे. कसा उकडायचा आहे तोही तुम्हाला सांगणार आहे. एक कुकर घेतलेला आहे छोटासा, त्याच्यामध्ये सगळा माठ काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये.
अर्ध ग्लास पुरेसं पाणी आहे, त्यापूर्वी मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिठावरती पाणी ओतायचं आहे, म्हणजे सगळं आपल्या माठाला मीठ लागणार आणि तेवढंच चवीला भारी लागणार. सगळं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे माठाला सगळा मीठ लागेल आणि चवही भारी येईल. झालेलं आहे, आता आपण कुकर लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. जास्त शिट्ट्यांची गरजही नाही, कोवळा माठ आहे, पटकन शिजला जातो. आता काही वेळ न लागता आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे लोखंडाचा. लोखंडाच्या पॅनमध्ये भाज्या बनवल्या का छान आपल्याला त्याच्यामुळे लोह मिळतं आणि मस्त आपलं पौष्टिक भाजी तयार होते. धणे 2 चमचे टाकलेले आहे, बडीशेप आहे अर्धा चमचा आणि जिरं. छान घोळून घ्यायचं आहे, सुगंध खूप छान येतो त्याचा. आता हे टाकलेलं आहे कारळं किंवा खुरसणी, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला सांगा. आमच्याकडे खुरासणी म्हणतात, कारळं म्हणतात. ते 2 चमचे घालून घेतलेलं आहे आणि छान खमंग पुरतस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपल्याला तेल वगैरे काहीही न घालता असं भाजून घ्यायचं आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. थोडी जाडसर राहिली तरीही सुद्धा छानच लागते त्याच्यामध्ये. आता त्याच पॅनमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं का त्याच्यात आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे फोडणीसाठी. छान तडतडली का स्वाद एकदम भारी येतो जिरी आणि मोहरीचा. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेलामध्ये वाटण. कोणतं वाटण घालायचं आहे? कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे छान भाजून घेतलं होतं आणि त्याचं वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. कांदाही भाजून घेतला होता, खोबरं भाजून घेतलं होतं आणि त्याचं आलं आणि लसूण घालून छान पेस्ट बनवली आहे, म्हणजे वाटण. ते पहिलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरती काही मसाले घालायचेत आपल्याला.
तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता घरगुती आपला मसाला घालायचा आहे. हळद घालून घेऊ, काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि आपण जे वाटून घेतलेलं आहे धणे, जिरे, बडीशेप आणि खुरसणी किंवा काराळे त्याची पावडर घालून घ्यायची आहे 3 चमचे. मैत्रिणींनो, इतकी भन्नाट रेसिपी होते, चवीला एकदम अप्रतिम. आता थोडं शेंगदाण्याचा कुटही घालून घेतलेला आहे अर्धी वाटी. हे असं सगळं घालून चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मस्त हलवून एकजीव करायचं आहे. तेलात परतून घ्यायचे आहे आपले मसाले. त्यामुळे आपल्या भाजीला चव तर येईलच, पण त्याचा कलरही सुंदर येतो. असा मसाला परतून घेतला का सुगंध अगदी छान घरामध्ये दरवळतो. त्या सुगंधानेच असं वाटतं का भाजी कधी होईल. आता आपलं परतून झालेलं आहे पहा छान असं. देठा आपण उकडून घेतलेली आता घालून घ्यायची आहे ह्या स्टेजला. त्याच्यात पाणी आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे, अजिबात टाकून द्यायचं नाही. देठांच्या पाण्यामध्ये खूप सारं कॅल्शियम आहे निघालेलं, म्हणून आपल्याला पाणी ओतून द्यायचं नाही. मैत्रिणींनो, वाटणातलं हे देठे तुम्ही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. देठे असे लपथपीत करून घ्यायचे आहे म्हणजे भाकरीसोबत अगदी अप्रतिम लागतात. कोणत्याही भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपल्याला छान उकळी घ्यायची आहे, त्यापूर्वी थोडंसं पाणी घालून घेऊ, म्हणजे आपल्याला थोडं लपथपीत रस्सादार असे देठे होतील. उकळी छान घ्यायची आहे तेल सुटेस तोपर्यंत, म्हणजे आपले मसाले देठांमध्ये जातात आणि अगदी खायला चविष्ट लागतात. मैत्रिणी, तुम्ही कधी पाहिली का ही रेसिपी? नसली पाहिली तर नक्की माझ्या पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तो पण त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला आवडत असल्या माझ्या रेसिपी तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनासुद्धा ही रेसिपी तेवढीच आवडेल आणि मटणापेक्षासुद्धा अगदी त्याची ग्रेव्ही भारी होते आणि खायला पौष्टिक, खमंग, चटकदार देठांची भाजी होते.
बाजूला बेल बटन आहे, लाईक केल्यानंतर ते सुद्धा तुमच्या मैत्रिणीला दाबायला सांगा. आवडले माझ्या रेसिपी तर. आता छान शिजलेले आहे आणि रस्साही छान झालेला आहे. वाढून घेऊ आणि भाकरीसोबत ताव मारू. इतका कलर सुंदर आलेला आहे आणि पौष्टिक तर 100हून भारी असं 100% आजारावरती सुद्धा उपयोगी पडणारा आपला देठ, लाल माठ देठ. करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा लाल माठाचा देठ. कधी पाहिली नसली तर नक्की करून पहा आणि पाहिली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता आणि कसा वाटला देठाचा रेसिपी. व्हिडिओ संपूर्णच पहा. भारी झालेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. पाहताच क्षणी करून पाहाल. बाय बाय, भेटूया दुसऱ्या.